रिसोड तालुक्यातील रिठद येथील तेहतीस केव्ही उपकेंद्र अंतर्गत मालेगाववरून येणारी तेहतीस केव्ही लाईनवर सतत फॉल्ट होत असून काल दिनांक सहा जून दोन हजार चोवीस पासून फॉल्ट काढण्यात रिठद येथील प्रभारी कनिष्ठ अभियंता व कर्मचारी यांना अपयश येत असून ही लाईट एक तासच चालते व परत बंद होते. त्यामुळे रिठद उपकेंद्रावरील सर्व ग्राहक त्रस्त झाले असून पिण्याच्या पाण्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन गावठाणचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा. रिठद येथे कायमस्वरूपी कनिष्ठ अभियंता नसल्याने या बाबीची तात्काळ दखल कोणी घेत नाही, त्यामुळे ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वाशिमचे अधीक्षक अभियंता व कार्यकारी अभियंता यांनी सामूहिक जबाबदारी घेत रिठदला कायमस्वरूपी कनिष्ठ अभियंता पद रिक्त जाग रिक्त असलेल्या जागेवर भरती करणे गरजेचे आहे, अशी ग्राहकांची मागणी आहे. आणि नवीन लिंक लाईन चिखली ते आसेगाव पेन हा सर्व वरिष्ठांपर्यंत कागदपत्री पोहोचला नसल्याचे समजते, तरी नवीन लिंक लाईनचा सर्वे करून वरिष्ठांना स सादर करावा, म्हणजेच वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणार नाही आणि ग्राहक त्रस्त होणार नाहीत. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.